नमस्कार, ग्रामीण न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. 2024च्या विधानसभा निवडणुकीवेळी आपण अजित पवार गटातून शरद पवार गटात प्रवेश करत दिलीप सोपल यांना पाठिंबा जाहीर केला होता. त्याचा बराच फायदा दिलीपराव सोपल यांना आपल्या विजयामध्ये झाला आहे. आता महायुतीचं सरकार आल्यावर आपण उपमुख्यमंत्री अजित पवार यांना शुभेच्छा देण्यासाठी गेल्यावर वैरागमध्ये बऱ्याच चर्चांना उधाण आले आहे. जसे की आपण शरदचंद्र पवार गट सोडून अजित पवार गटात प्रवेश करणार का, याबाबत वैराग भागात चर्चा सुरू आहे. याविषयी आपले काय मत आहे?
नमस्कार, मी निरंजन प्रकाश भुमकर. काल मी परवा मुंबईला गेलो होतो दादांना शुभेच्छा द्यायला, कारण दादा हे उपमुख्यमंत्री झाले. कारण माननीय दादा हे आपल्या हृदयस्थानी आहेत आणि दादानी वैराग नगरपंचायत करण्याच्या वेळेस बऱ्याच ठिकाणी फोन करून आपली नगरपंचायत ही दादामुळेच झाली. आणि माझ्यासारख्या एखाद्या लहान कार्यकर्त्याला DPDC सदस्य असेल किंवा अजून आपण कोणचीही वैराग भागातील कोणचंही काम दादांना सांगितलं तर दादा ते आवर्जून ते काम पूर्ण करत होते, कारण दादाचा विश्वास माझ्यावर होता. तर त्याच्यामुळं आणि माननीय आपल्या देशाचे नेते पवार साहेब हे आपले दैवस्थान आहेत. ह्यांचे पवार घराण्याचे आणि आमच्या आजोबापासून पवार घराण्याचे संबंध आहेत. त्याच्यामुळं मी दादा महायुतीतून उपमुख्यमंत्री झाले, त्याच्यामुळे त्यांना शुभेच्छा द्यायला गेलो होतो.
या भेटीचा वैराग व वैराग भागाला कसा फायदा होईल?
आता आपले वैरागचे बरेच प्रश्न अजून पेंडिंग आहेत, कारण संतनाथ सहकारी साखर कारखान्याचा विषय आहे, भोगावतीचा ग्रामीण रुग्णालयाचा विषय आहे आणि अप्पर तहसीलचा विषय आहे. हे विषय घेऊन सारखं दादाकडे जावं लागेल आणि दादा ते माझ्या मते 100% आपल्या ह्या मागण्या पूर्ण करतील आणि लवकरात लवकर ग्रामीण रुग्णालय असेल, अप्पर तहसील असेल आणि संतनाथ सहकारी साखर कारखाना असेल, हा विषय मार्गी लावतील, एवढंच या निमित्तानं मी सांगतो.